मंडळी, ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीची गोष्ट आहे. ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीनं कुठल्या तरी एखाद्या घरात शिरकाव केला होता. ज्या घरात टीव्ही त्या घरात माणसांचे थवेच्या थवे बसलेले असायचे. कारण तेव्हा रामानंद सागरकृत रामायण नावाचं एक महाकाव्य सिरियल स्वरूपात टीव्हीवर यायचं आणि मग तासभर रस्तेच्या रस्ते ओस पडायचे. मंडळी, आज प्रभू श्रीरामांवर शेकडो चित्रपट मालिका आल्या, पण तेव्हा सुरू झालेल्या त्या रामायणाची क्रेज आज सुद्धा लोकांच्या जशीच्या तशीच आहे. अरुण गोविल यांनी त्या काळात साकारलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या भूमिकेमुळे ते घराघरात पोहोचलेच, पण श्रीराम म्हणलं की लोकांना त्यांचीच प्रतिमा आपसूक डोळ्यासमोर उभी दिसते. गोविल यांनी तेव्हा प्रभू श्रीराम स्वतःमध्ये इतके उतरवून घेतले होते की त्यांनी त्यांच्या व्यसनांवर सुद्धा बंधनं आणली. का तर प्रभू श्रीरामांच्या भूमिकेला योग्य न्याय देता यावा म्हणून. पण त्या काळी रामायणावर आधारित सिरियल बनवण्यामागची नेमकी प्रेरणा काय होती? आता सध्या त्या रामायणातले कलाकार काय करतायत? अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाला त्यांना बोलावण्यात आलंय का? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सातशे कोटी खर्चून बनवलेला आदिपुरुष गणला आणि त्यानंतर रामानंद सागर यांच्या रामायण मालिकेची सर्वांना आठवण झाली. परफेक्ट कास्टिंग, कलाकारांचा जबरदस्त अभिनय, मूळ रामायणाला धक्का न पोचवणारी टाईट पटकथा, डोळे दिपवून टाकणारे V F X, sound effects, सुमधुर बॅकग्राऊंड म्युझिक, गाणी, सगळं कसं अमृतावाणी. त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त चर्चा झाली ते रामायणातल्या कलाकारांची. प्रभू श्री राम, लक्ष्मण, सीता, रावण, हनुमान, सुग्रीव, मेघनाथ, भरत, राजा दशरथ, कौशल्या, कैकई अशा सगळ्याच भूमिका जिवंत करणारे कलाकार भेटल्यामुळं मालिका सुपर डुपर हिट ठरली. अरुण गोविल यांनी साकारलेले मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम तर सर्वांच्या मनामनात रुजले होते. पण ती मालिका सुरू होण्याची प्रोसेस पण इंटरेस्टिंग आहे बरं का. मालिकेचे दिग्दर्शक रामानंद सागर यांच्या मुलानं म्हणजे प्रेम सागर यांनी An Epic Life Ramanand Sagar From Barsaat to Ramayan अशा नावाचं आपल्या वडिलांचं जीवनचरित्र लिहिलंय. त्यात त्यांनी रामायण मालिकेची कल्पना कशी समृद्ध झाली त्याचा किस्सा सुद्धा लिहिलाय. एकदा रामानंद सागर त्यांच्या चरस चित्रपटाचं शूटिंग करण्यासाठी स्वित्झर्लंडला गेले होते. तिथं एके दिवशी काम पूर्ण झाल्यावर ते एका हॉटेलमध्ये गेले. तिथं त्यांना कलर टीव्ही दिसला. तोपर्यंत त्यांनी कलर टीव्ही म्हणजे छोट्या पडद्याला इतकं सिरियसली घेतलं नव्हतं, पण कलर टीव्हीवर लागलेले कार्यक्रम पाहून ते भारावून गेले आणि त्यांनी एक निर्णय घेतला, छोट्या पडद्यावर उतरायचा. विषय आधीच त्यांच्या डोक्यात फिट्ट होता. ते म्हणाले, आता माझ्या जीवनाचं एकच ध्येय आहे आणि ते म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम, श्रीकृष्ण आणि दुर्गा मातेची कहाणी घराघरात पोहोचवणं. हा, पण रामायण बनवायचं काम वाटतंय तितकं सोपं नव्हतं बरं का. सगळ्यात अवघड टास्क होता कास्टिंगचा. दरम्यान ती गोष्ट कळल्यावर अरुण गोविल यांना जेव्हा समजलं की रामानंद सागर अशी एक मालिका करण्याच्या विचारात आहेत, तेव्हा ते स्वतःच रामानंद सागर यांच्याकडे गेले आणि मला प्रभू श्रीरामांची भूमिका करायची आहे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली.
मग ऑडिशन्स झाल्या आणि रामानंद सागर यांनी अरुण गोविल यांना सरळ सरळ रिजेक्ट केलं. मग थोड्या दिवसानंतर रामानंद सागर यांनी पुन्हा अरुणजींना फोन केला आणि सांगितलं की सिलेक्शन टीममधल्या लोकांना श्रीरामांची भूमिका साकारण्यासाठी तुझ्यापेक्षा दुसरा कोणताच चेहरा पसंत पडत नाहीये आणि त्यामुळं प्रभू श्रीराम तुलाच साकारावे लागतील. मंडळी, अरुण गोविल यांचं प्रभू श्रीरामांच्या भूमिकेसाठी निवड होण्यामागचं कारण त्यांचं स्मितहास्य असल्याचं सांगितलं जातं. सीतामातेंची भूमिका करणाऱ्या दीपिका चिखलिया यांचं सिलेक्शन सुद्धा ऑडिशन आणि बऱ्याच स्क्रीन टेस्ट दिल्यानंतर झालं होतं. पुढे लक्ष्मणाच्या कास्टिंग वेळी मात्र वेगळा किस्सा घडला. सुनील लहरींना पहिल्यांदा शत्रुघ्न या पात्रासाठी निवडलं होतं आणि शशी पुरी यांना लक्ष्मणाच्या पात्रासाठी निवडलं गेलं होतं. पण शशी पुरी यांना त्यांच्या दुसऱ्या शूटिंगमुळे तारीख मिळत नव्हती, म्हणून त्यांनी तो रोल करण्याचं नाकारलं आणि त्यामुळंच लक्ष्मणाची भूमिका सुनील लहरी यांच्या पदरात पडली. पुढे रावणाची भूमिका करण्यासाठी सगळ्यांचीच पसंती अमरीश पुरी यांना होती, पण तरीही रामानंद सागर यांनी रावणाच्या रोलसाठी ऑडिशन घेतलं आणि त्या ऑडिशनला अरविंद त्रिवेदी या कलाकारानं हजेरी लावली. ते खरं तर केवटच्या रोलसाठी आले होते, पण त्यांची बॉडी लँग्वेज आणि आवाज ऐकून रामानंद सागर प्रभावित झाले आणि त्यांनी टीमला सांगितलं, मला माझा रावण मिळालाय. मंडळी, खरं सांगायचं तर रामायण मालिकेत काम करणारे बऱ्यापैकी सर्व कलाकार रामायण सुरू होण्याआधीपासून रामानंद सागर यांच्याच विक्रम वेताळमध्ये काम करत होते. हा, बाकी सगळ्यांच्या रोलसाठी रामानंद सागर चिंतेत असले तरी हनुमानाच्या रोलसाठी मात्र त्यांच्या डोक्यात एकच नाव होतं आणि ते म्हणजे पैलवान दारासिंग यांचं. कुस्तीचा आखाडा आणि सिनेमाचा मोठा पडदा गाजवून दारासिंग साठीत पोहोचले होते आणि अभिनयापासून दूर राहणार होते. पण रामानंद सागर यांनी त्यांना एक फोन केला आणि सांगितलं, दारा, तू माझ्या रामायणात हनुमानाचा रोल करतोयस, मला काही दुसरा ऐकायचं नाही. The legend Dara Singh तयार झाले आणि त्यांनी सुवर्णाक्षरात कोरून ठेवावा असा हनुमान आपल्या समोर साकारला. प्रेम सागर सांगतात की या कलाकारांना रामायणमध्ये ज्या प्रकारच्या भूमिका करावायच्या होत्या जवळपास त्याच प्रकारच्या भूमिका त्यांना आधी विक्रम वेताळ मालिकेमध्ये देण्यात आल्या होत्या, कारण पुढं त्यांना रामायणातल्या भूमिकेत सहजता यावी म्हणून. मंडळी, रामायण मालिकेबद्दल असे अनेक किस्से अजरामर आहेत. मग अरुण गोविल यांना सिगारेट ओढताना बघून त्यांच्यावर राग व्यक्त करणारे चाहते व त्यानंतर कायमची सिगारेट आणि व्यसन सोडण्याचा निर्णय असेल किंवा भर रस्त्यात लोकांनी त्यांना श्रीराम समजून घातलेला साष्टांग नमस्कार असेल, सगळंच अगदी अद्भुत होतं. ते किस्से आठवले की आजही सगळे कलाकार भावूक होताना दिसतात. असो, आता ते कलाकार सध्या नेमकं काय करतायत हे जाणून घेऊया.
तर एका रिपोर्टनुसार रामायण मालिकेतील काम करणाऱ्या बहुतांश कलाकारांचं निधन झाले. सर्वात पहिल्यांदा हनुमानाची भूमिका साकारलेले दारा सिंग आपल्याला सोडून गेले. पण नंतर दोन हजार एकवीस साली रावणाची भूमिका साकारलेल्या अरविंद त्रिवेदी यांचं सुद्धा निधन झालं. तेव्हा सगळे कलाकार त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमले होते. आता अगदी मोजकेच कलाकार हयात आहेत. त्यातले पहिले कलाकार म्हणजे प्रभू श्रीराम यांचं पात्र साकारलेले अरुण गोविल. त्या काळी त्यांची जेवढी प्रसन्न मुद्रा होती आज सुद्धा ते तितकेच प्रसन्न दिसतात. नुकत्याच आलेल्या ओ my God to सिनेमामध्ये त्यांनी भूमिका बजावली होती आणि आजही त्यांनी केलेल्या प्रभू श्रीराम यांच्या भूमिकेमुळे त्यांना विविध कार्यक्रमांना निमंत्रित केलं जातं. दुसऱ्या कलाकार म्हणजे दीपिका चिखलिया. सीतामातेची भूमिका करणाऱ्या दीपिका चिखलिया या नुकत्याच निर्माता बनल्यात. शिवाय एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बडोदा मतदारसंघातून भाजपाकडून त्या खासदार सुद्धा राहिल्या होत्या. आता आगामी येणाऱ्या सरोजिनी नायडू यांच्या बायोपिकमध्ये सुद्धा त्या काम करतायत अशी माहिती मिळते. तिसरे कलाकार आहेत लक्ष्मणाची भूमिका साकारणारे सुनील लहरी. सुनील लहरी यांनी दोन हजार सतरामध्ये अ डॉटर्स टेल पंख या सिनेमात भूमिका केली आणि आता त्यांनी अरुण गोविल यांच्यासोबत मिळून एक प्रोडक्शन कंपनी सुरू केल्याचं समजते. मंडळी, जेवढ्या राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या भूमिका प्रसिद्ध झाल्या तितकीच प्रसिद्धी रावण आणि हनुमान या भूमिकांना सुद्धा मिळाली होती. रावणाची भूमिका करणारे अरविंद त्रिवेदी यांनी हिंदी आणि गुजरातीमध्ये मिळून सुमारे तीनशे चित्रपटात काम केलं होतं. नंतर ते सुद्धा साबरकांठा मतदारसंघातून भाजपाकडून खासदार राहिले होते आणि सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीसला वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं. हनुमानाची भूमिका करणारे सुप्रसिद्ध अभिनेते दारा सिंग हे सुद्धा भारतभरातील लोकांच्यात प्रसिद्ध होते. आता मुळात पैलवान असलेल्या दारा सिंग यांनी पंजाबी भाषेत अनेक सिनेमे केलेत. एकोणीसशे पंचावन्न मध्ये दारा सिंग यांनी पाचशे व्यावसायिक कुस्तीपटूंसोबत लढत दिली आणि त्यांचा शेवटचा सामना विश्वविजेता असणाऱ्या किंग कॉंग सोबत झाला. दोघांनी रिंगमध्ये प्रवेश केल्यावर हा एकशे सत्तावीस किलोचा नवा माणूस दोनशे किलो वजनी किंग कॉंग विरुद्ध कसा उभा राहील असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला होता. पण दारा सिंग यांनी ताकद आणि डोक्याच्या जीवावर सामना फिरवला. दारा सिंग यांनी केवळ किंग कॉंगवरच मात केली नाही तर त्याचं अवाढव्य विशाल शरीर दोन्ही हातांनी हवेत उचललं आणि त्याला थेट रिंगच्या बाहेर फेकून दिलं. सामना जिंकल्यानंतर दारा सिंग यांना रुस्तमे हिंदचा किताब मिळाला. त्याला कुस्ती जगतातील सर्वात अविस्मरणीय क्षण असंही म्हटलं जातं. एकोणतीस मे एकोणीसशे अडुसष्ट रोजी दारा सिंगनं लाऊ थेजला हरवून वर्ल्ड चॅम्पियनशिप सुद्धा जिंकली होती. असं सांगितलं जातं की दारा सिंग आपल्या शरीरयष्टीसाठी दररोज अर्धा किलो मांस खात होते. मात्र हनुमानाची भूमिका मिळाल्यानंतर त्यांनी मांसाहार पूर्णपणे सोडला होता. बारा जुलै दोन हजार बारा रोजी दारा सिंग यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यास म्हणतात विलीन झाले.
मंडळी, या सगळ्यासोबतच रामायणातील लव कुश यांच्या भूमिका साकारणाऱ्या बालकलाकारांना सुद्धा प्रचंड प्रसिद्धी मिळाली. पण यातल्या एकानं अभिनयाचं काम सोडलं आणि आज त्यानं चौदाशे कोटींची कंपनी उभारली. रामायणातील लवची भूमिका साकारणारा हा कलाकार आहे मयुरेश क्षेत्रमाडे. मयुरेशनं अभिनय सोडला आणि आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं, शिक्षण पूर्ण केलं आणि आता तो कमिशन जंक्शन एफिलिएट या कंपनीचा अध्यक्ष आणि सीईओ आहे. त्यानं लिहिलेलं स्पाईट अँड डेव्हलपमेंट हे पुस्तक हजारो तरुणांना उद्योजक बनण्यासाठी प्रेरणा देत असतं. या कलाकारासोबतच अजून एक आपल्या जवळचा ओळखीचा कलाकार या रामायण मालिकेत काम करत होता. लवकुशमधल्या कुशची भूमिका साकारणारा कलाकार स्वप्नील जोशी. रामायणात कुशची भूमिका साकारल्यानंतर स्वप्नीलने श्री कृष्ण यांची भूमिका देखील आपल्या गोड अभिनयानं अजरामर केली. आज स्वप्नील जोशी मराठी सिनेसृष्टीतील यशस्वी अभिनेत्यांपैकी एक मानला जातो. त्यानं केलेल्या कामासाठी त्याला अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात सुद्धा आले आणि तो दिवसेंदिवस आपल्या कामानं मराठी चित्रपटसृष्टीत आपला ठसा उमटवत आहे. तर मंडळी, ही होती रामायण मालिकेत काम केलेल्या प्रमुख कलाकारांची माहिती. मंडळी, रामायण मालिकेबद्दल सांगितला जाणारा एक ऐकीव किस्सा असा की आपली हिंदू विरोधी बनत चाललेली छबी सुधारण्यासाठी तत्कालीन काँग्रेसी पंतप्रधान राजीव गांधी यांनीच रामायण मालिका प्रदर्शित करण्यासाठी रामानंद सागर यांना सांगितलं होतं. पण त्याला दुजोरा देणारी माहिती समोर आलेली नाही. हा, पण रामायण मालिकेच्या प्रदर्शनासाठी माहिती व प्रसारण मंत्रालयाकडून जेव्हा अडचणी येत होत्या तेव्हा राजीव गांधींनी एक फोन करून सगळी सूत्र हलवली होती आणि रामायणाच्या प्रदर्शनाचा मार्ग मोकळा झाला होता. मंडळी, पंचवीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला रामायणाचा पहिला एपिसोड प्रदर्शित झाला. त्या मालिकेनं आजवर अनेक विक्रम रचले, कोट्यवधींची कमाई केली. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या काळात गावागावात सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र बसून ती मालिका बघत असायचे आणि त्याचमुळे या मालिकेने भारतीयांना एकत्र आणलं असं म्हणतात. कदाचित त्याचमुळे आजही अनेक परधर्मीय लोक रामाच्या भक्तीत लीन झालेले दिसून येतात आणि तेच या मालिकेचं सर्वात मोठं यश आहे. मंडळी, येत्या बावीस जानेवारीला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा अयोध्येत संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी प्रभू श्रीराम यांना आपल्या भूमिकेद्वारे घराघरात पोहोचवणाऱ्या अरुण गोविल यांना निमंत्रित केल्याची माहिती समोर आली. पण दुसऱ्याच बाजूला लक्ष्मणाचं पात्र साकारणाऱ्या सुनील लहरींनी मात्र त्यांना निमंत्रण मिळालं नसल्याचं सांगत नाराजी व्यक्त केली. हा, पण रामायण मालिकेबद्दल तुमच्या काही आठवणी असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच तुम्हाला कोणत्या कलाकाराची भूमिका खरीखुरी वाटली ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.